उपमुख्यमंत्री ajitpawar आज baramati दौऱ्यावर आहेत. सकाळी 6 वाजल्यापासून त्यांनी विकास कामांची पाहणी केलेली आहे. सहयोग सोसायटी इथे जनता दरबार सुद्धा ajitpawar घेणार आहेत असं समजतंय. त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे सकाळी लवकरच त्यांनी आपला पाहणी दौरा सुरू केलाय. जी विकास कामं baramatiमध्ये होत आहेत तिथली पाहणी त्यांनी केली. संबंधित अधिकाऱ्यांकडून, स्थानिकांकडून त्या संदर्भातली माहिती घेतली आणि आता जनता दरबार सुद्धा ajitpawar घेत आहेत. प्रतिनिधी जयकुमार जाधव यांच्याकडून अपडेट्स घेऊया. जयकुमार, सकाळी 6 वाजल्यापासून ajitpawar विकास कामांची पाहणी करतात आम्ही बघितलं. आता जनता दरबार नेमका कधी सुरू होतोय त्यांचा?
रिद्धी, उपमुख्यमंत्री ajitpawar त्यांच्या baramatiतल्या सहयोग निवासस्थानी पोहोचलेले आहेत. एक 10 ते 15 मिनिटं झाले त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आणि जनता दरबाराला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता की माझ्या मागे आता जनता दरबाराला सुरुवात झालेली आहे. baramati तालुका असेल, baramati तालुक्याच्या आजूबाजूच्या तालुक्यातील जे नागरिक असतील ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. अजित पवारांना भेटण्यासाठी, त्यांच्या समस्या त्यांच्या समोर मांडण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी ajitpawar baramatiमध्ये जनता दरबार घेत असतात. नागरिकांना बाहेर फेरफटका मारावा लागू नये म्हणून अजित पवारांकडून जनता दरबार घेतला जात असतो. त्याचप्रमाणे आता नागरिकांच्या गाठीभेटी ते घेत आहेत आणि नंतर दुपारी 12च्या नंतर ajitpawar हे baramatiमध्ये विवाह कार्यक्रम आहेत, विवाह सोहळे त्या ठिकाणी पार पडणार आहेत, त्याला उपस्थिती लावणार आहेत.
लाईव्ह चाललंय काय?
आणि आज उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून baramati शहरातील विविध विकास कामांची पाहणी केल्यानंतर आता baramatiतल्या जे त्यांचे सहयोग सोसायटी जे निवासस्थान आहे ते जनता दरबाराला सुरुवात करण्यात आलेली आहे. रिद्धी.
जी जयकुमार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.